Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
Shirdi Visapur येथील भिक्षेकरी गृहात मयत झालेले शिर्डीजवळील पिंपळस येथील सारंगधर वाघमारे व शिर्डीतील इसार शेख यांच्या नातेवाईकांनी बुधवारी सायंकाळी शिर्डी पोलीस ठाण्यासमोर ठिय्या आंदोलन करत या दोघांच्या मृत्यूला जबाबदार असणाऱ्यावर कठोर कारवाई करण्याची मागणी केली. इसार शेख व सारंगधर वाघमारे यांच्यासह पन्नासावर व्यक्तींना गेल्या आठवड्यात शिर्डीत भिक्षेकरी म्हणून पकडण्यात आले होते. इथे त्यांची वैद्यकीय तपासणी केल्यानंतर राहता न्यायालयाने पुरुष भिक्षेकऱ्यांची रवानगी विसापूर येथील शासकीय भिक्षेकरी गृहात केली होती. तेथे काही भिक्षेकऱ्यांची प्रकृती खालावली, नंतर त्यांना जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. तेथे चार जणांचा मृत्यू झाला. त्यात सारंगधर वाघमारे व इसार शेख यांचेही दुर्दैवी निधन झाले. आज शवविच्छेदन झाल्यावर त्यांच्या नातेवाईकांनी पार्थिवासह शिर्डी पोलीस ठाणे गाठले. हे भिक्षेकरी नसताना त्यांना पोलीस, नगरपालिका व साई संस्थांनी पकडले. कोर्टाने त्यांना तिकडे विसापूरला पाठवले. तिथे त्यांना बांधून ठेवण्यात आले. अन्न पाणीही देण्यात आले नाही, त्यामुळे त्यांचा मृत्यू झाला असा आरोप करत त्याला संबंधित यंत्रणा जबाबदार आहेत, या प्रकरणी फिर्याद दाखल करा असे नातेवाईकांनी मागणी केली. आमचा बाप जिवंत नेला, जिवंत आम्हाला परत द्या अशी आर्त भावना वाघमारे यांचा मुलगा, मुली व नातेवाईकांनी व्यक्त केली. नातेवाईकांनी पोलीस ठाण्यात हंबरडा फोडला. त्यांच्याबरोबर बौद्ध भिक्खू पण ठाण्यात आले होते. पोलीस उपअधीक्षक शिरीष वमने यांनी या संदर्भात पंचनामा व शवविच्छेदन अहवाल प्राप्त झाल्यानंतर त्यानुसार कारवाई करण्याचे फिर्याद दाखल करून कारवाईचे आश्वासन दिले. यावेळी पोलीस निरीक्षक रणजित गलांडे उपस्थित होते. प्रदीप बनसोडे, नाशिकचे ॲडव्होकेट राहुल तुपलोंढे आदी सामाजिक कार्यकर्त्यांनी यावेळी नातेवाईकांच्या भावना तीव्रतेने व्यक्त केल्या. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट रवी उगलमुगले, शिर्डी, अहिल्यानगर.
नाव सारंगधर मधुकर वाघमारे, राहणार पिंपळस, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर. ही माझ्या बापाची ओळख. माझा बाप ओरडून ओरडून सांगत होता या लोकांना, मी इथला लोकल माणूस आहे, मला पकडू नका, मला घरी जायचंय, माझ्या बायको पोरं माझी वाट पाहत्या. यांनी ऐकलं नाही, यांनी ऐकलं नाही.
नगरपालिकेच्या लोकांनी
यांनी कशावरून माझ्या बापाला ठरवलं का तो भिकारी आहे? कशावरून, कशामुळं पकडलं, काय संशय घेतला, माझ्या बापाचा गुन्हा काय होता? अं, पकडलं तर पकडलं, यांनी कुठं नेऊन टाकलंय? बांधून ठेवलं होतं माझ्या बापाला, बांधून, अन्न पाणी नाही, कोणत्या इसापूरला नेलं तिकडं, बांधून ठेवलं, मारलं, आणलं, अन्न नाही, पाणी नाही, आता बांधून ठेवले, पाय बांधून ठेवले, मरणाचं मारलेलं माझ्या बापाच्या अंगावर वळ होते, वळ, हात पाय काळे पडेल मा बापाचे.
आणि मारून मारून टाकणार.
का केलं यांनी असं, का केलं?
काय काम करत होते तुमचे वडील?
मोलमजुरी करून मा बाप आम्हाला पोषित होता.
काय काम करत? काय काम करत? शेती काम
मोलमजुरी, शेती काम करायचा माझा माझा बाप शेती काम करायचा.
आणि माझ्याकडे होता. मी बहीण
माझी आत्या राहते इथं शिर्डीत.
काही आम्ही नातेवाईकाकडे जायचं नाही का? प्रत्येकाला स्वतंत्र हक्क आहे का नाही? माणूस कुठं पण राहू शकतोय का नाही? येऊ जाऊ शकतोय का नाही? माझ्या बापाचा गुन्हा इतकाच झाला का तो फक्त बस स्टँडच्या परिसरात आढळला यांना. यांनी त्याच्यावरून संशय घेऊन पकडलं, माझ्या बापाला मारून टाकलं तिकडं नेऊन. अहो चार दिवसामध्ये यांनी माझ्या बापाला मारून टाकलं. यांना पुरावे दिले, यांना साक्ष दिल्या, यांना सगळं केलं. हे म्हणते असं झालं तसं झालं, फॉर्म रिजेक्ट झाला. काय झालं रिजेक्ट? अरे तुम्हाला माणसं ओळख देते ना त्या माणसाची, तुम्ही कस काय जीव घेऊ शकते? भाऊ सांगतोय हा माझा भाऊ आहे, तुम्ही तरी माणूस सोडला नाही का? नाही सोडला तुम्ही माणूस? का करायचं होतं पुढच्या गोष्टी तुम्हाला? तो माणूस, त्याची काही चुकी नव्हती तरी तुम्ही उचललं. तुम्हाला पुढच्या प्रोसेस करायची गरजच काय होती? अ? माणसाची चुकी काय होती? अ? अरे बांधून ठेवलं, अन्न नाही पाणी नाही, माझ्या बापाला बांधून ठेवलं होतं. खरे कस काय जगन तो? कस काय जीव घेतला माझ्या बापाचा? का माझा बाप मला जसा जिवंत नेला तसा मला आणून द्या.
मागणी काय मागणी?
माझा बाप जसा उचलला तसा मला आणून द्या. मला न्याय पाहिजे, मला न्याय पाहिजे, मला माझा बाप पाहिजे. आम्ही काय करायचं? कोणाकडे बघायचं? आम्ही काय करायचं? अरे आमचा बाप गेलाय, आमचं दुःख घ्या ना समजून तुम्ही. तुम्हाला पण बाप आहे ना प्रत्येकाला, आहे का नाही? आमच्या बापाचं दुःख आम्ही कोणाला सांगायचं? अ? अ? गुन्हा केलता का? गुन्हेगारी केली होती माझ्या बापाने का?
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.